गेल्या आठवडाभरात झालेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे शहराच्या विविध भागातील रस्ते जलमय होत आहेत. त्यामुळेच महापालिका प्रशासनाने पावसाळ्यापूर्वी करावयाचे नव्वद टक्के कामे पूर्ण झाल्याचा दावा चुकीचा आणि पुणेकरांची दिशाभूल करणारा वाटतो. आपण स्वतः प्रशासनासह नाल्यांवर जाऊन प्रत्यक्ष पाहणी करावी अशी विनंती पालिका आयुक्त राजेंद्र भोसले यांना भाजप महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस मुरलीधर मोहोळ यांनी निवेदनाद्वारे केली आहे. गेल्या आठवड्याभरात झालेल्या मान्सूनपूर्व पावसामुळे शहराच्या विविध भागातील रस्ते जलमय झाले होते. या पार्श्वभूमीवर भाजपचे प्रदेश सरचिटणीस मुरलीधर मोहोळ यांनी भाजपच्या माजी नगरसेवक आणि पदाधिकाऱ्यांसह पालिका आयुक्तांची भेट घेऊन पावसाळ्यापूर्वीच्या कामांबाबत नाराजी व्यक्त केली आणि पालिका आयुक्तांनी स्वतः या कामांची पाहणी करावी अशी मागणी केली. शहर आणि उपनगरातील नालेसफाई, कलवट व पावसाळी गटारांच्या साफसफाईच्या कामांची मुदत पंधरा मेपर्यंत निश्चित करण्यात आली होती. आत्तापर्यंत नव्वद टक्के पावसाळी कामे पूर्ण झाल्याचा दावा नुकताच प्रशासनाने केला, परंतु शहरात मागील आठवड्याभरात झालेल्या पावसाने रस्ते जलमय होत आहेत. अनेक रस्त्यांवर पाणी साचल्याने पुणेकरांची गैरसोय होत आहे. नालेसफाईची कामे योग्य पद्धतीने झाली नसल्याने पाण्याचा निचरा होत नाही, त्यामुळे ही परिस्थिती निर्माण झाली असल्याचं यावेळी मोहोळ यांनी आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिलं. हवामान खात्याने यावर्षी सरासरीपेक्षा अधिक पाऊस होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. तसेच गेल्या काही वर्षात कमी वेळात ढगफुटी सदृश्य पाऊस होत आहे. पावसाळी गटारांची वाहन क्षमता कमी असल्याने पाणी वाहून जाण्याला मर्यादा येतात. शहरात पाचशे किलोमीटर लांबीचे छोटे मोठे ओढे आणि नाले आहेत. या नाल्यांची योग्य प्रकारे सफाई झाली नसल्याचं मुरलीधर मोहोळ यांनी आयुक्तांना सांगितलंय. पावसाचे पाणी वाहून नेणारी पावसाळी गटारे आणि नाले पाचशे किलोमीटरची आहेत. शहराला किमान आठशे किलोमीटर लांबीच्या पावसाळी वाहिन्यांची आवश्यकता आहे. त्याबाबत कोणत्या उपाययोजना करण्यात आल्या आहेत असा सवाल त्यांनी आयुक्तांना विचारलाय.
लवकरच मान्सूनचं आगमन होईल आणि पावसाळ्याच्या या सगळ्या काळामध्ये पुणे शहरात मागच्या काही वर्षाचा जर आपण अनुभव पाहिला तर पावसाळ्यापूर्वी आपण महानगरपालिका म्हणून जे नाले सफाई केली जाते, नाल्यांची स्वच्छता असेल, चेंबरची स्वच्छता असेल, त्या ठिकाणचे काही अतिक्रमण असतील, वेगवेगळ्या प्रकारे ज्या द्वारे नेहमीच नागरिकांना त्रास होत आला. काही पुणे शहरात महत्त्वाचे काही स्पॉट्स आहेत जिथं पाणी साठलं जातं, नाल्यांच्या आजूबाजूला असलेल्या वस्त्यांमध्ये, घरांमध्ये पाणी जादा पाऊस झाल्यामुळे जातं, अशा अनेक घटना घडलेल्या आपण नक्की आपल्या सगळ्यांच्या लक्षात येतात. आणि त्या पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पक्षाचं शिष्टमंडळ मान्य आयुक्तांना आम्ही यासाठी भेटलो की लवकरात लवकर ही नालेसफाईची कामं आपण पूर्ण केली पाहिजे, स्वतः जातीनं आपण त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे आणि म्हणून आज आम्ही सगळेजण भेटलोय आणि त्यामुळे लवकरात लवकर ही नालेसफाई पूर्ण केली पाहिजे. कमी वेळामध्ये जास्त पाऊस पडणं हा अलीकडच्या काळामधला आपण ट्रेंड सगळ्यांनी पाहिला आहे आणि म्हणून जास्तचा पाऊस झाला कमी वेळेत तर आपत्ती व्यवस्थापन सुद्धा जे कक्ष आहे महानगरपालिकेची जी व्यवस्था आहे ती सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीनं तयारीमध्ये असली पाहिजे, अपडेट असली पाहिजे. अशा प्रकारच्या सूचना विनंती सुद्धा आम्ही आयुक्तांना केल्या आणि त्याचा एक आढावा घेतला, त्याची एक माहिती आम्ही आज आयुक्तांना घेतली. आणि त्यामुळे पावसाच्या या सगळ्या काळामध्ये किती पाऊस पडला, मग आंबील ओढ्यासारखा प्रकार असो किंवा कुठलाही बाकीचा प्रकार, हा भविष्यामध्ये कधीही घडणार नाही यासाठीची काळजी आपण घेतली पाहिजे. आणि काही ठिकाणच्या तात्पुरत्या उपाययोजना असतील, काही ठिकाणच्या ह्या कायमस्वरूपीच्या उपाययोजना आपल्याला पुढच्या काळामध्ये निश्चितपणे कराव्या लागतील. ह्या काही गोष्टी आम्ही आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिल्या.